Hello friends, Sangita's Kitchen Vibes तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गणपतीसाठी प्रसादाचे मोदक करणार आहोत. काही दिवसावरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे, त्यासाठी गणपती बाप्पाला आवडणारे मोदक गणपती बाप्पासाठी आणि प्रसादासाठी दोन्हीसाठी असे आपण मोदक करणार आहोत रव्याचे. चला तर आपण सुरुवात करू. सर्वप्रथम आपण कढई ठेवलेली आहे गरम करायला. गॅस लो टू मीडियम आहे. श्री गणेशाय नमः म्हणून गणपती बाप्पा मोरया म्हणून सुरुवात करूया आपण मोदकाला. चला तर मग 2 चमचे आपण साजूक तूप घालून घेऊया पॅनमध्ये. हा मेजरिंगचा कप आहे. 1 कप आपण 0 नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे. आता आपल्याला या तुपामध्ये छान खमंग भाजून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी खमंग असं छान वास आला पाहिजे त्याचा, तोपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. गॅस लो टू मीडियम वरच आपल्याला हे सर्व करायचंय. अगदी फास्ट नाही आणि अगदी स्लो नाही, लो टू मीडियम वरच आपण करणार आहोत. मी 0 नंबरचाच घेतलाय. तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल, जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करू शकता. सतत असं हलवत, एकसारखं सतत हलवत आपल्याला हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. अगदी खाली लागायला नको असा सतत हलवायचा आहे आपल्याला, तर तो सगळीकडून एकसारखा भाजला जाणार आहे रवा आपला. एक वाटीच घेतलेला आहे आपण प्रमाण.
आता इथे तुम्ही बघू शकता आपला रवा हा छान भाजलेला आहे. अगदी सुवास सर्वीकडं दरवळतो आहे, सुगंध रव्याचा. ह्याच्यावरून आपण ठरवायचं आपला रवा छान भाजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालून घेणार आहोत. तुमच्याकडे ओलं खोबरं असेल तर तुम्ही ओलं खोबरं वापरू शकता, सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं पण वापरू शकता. माझ्याकडे डेसिकेटेड कोकोनट होतं त्यामुळं मी हे वापरले अर्धी वाटी. आणि आपण हे जाड बुडाच्या कढईतच करायचं आहे. ही माझी ट्रायपॅनची कढई आहे जाड बुडाची, मी त्यातच करतेय हे मिश्रण, परतून घेतेय, म्हणजे कसं करपत नाही, व्यवस्थित होतं. आता हे आपल्याला छान खमंग करून घ्यायचं आहे. आपलं कोकोनट सुद्धा खमंग भाजून घ्यायचं आहे रव्याबरोबरच. आता रवा तर आपला गरमच आहे, त्यात आपण हे डेसिकेटेड कोकोनट टाकलं त्यामुळे ते सुद्धा पटकन भाजून होणार आपलं. आता इथे छान भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे एका ताटात काढून घेऊया. आता आपण परत पॅन ठेवलेला आहे, तोच आपल्याला एकाच पॅनमध्ये करायचे. आता आपण अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, आपण त्यासाठी ती घालून घेऊया आणि साखर बुडेल एवढं पाणी घालून घेऊया. आपल्याला पाक करायचा आहे एक तारी. आणि विरघळून घेऊया आपण चांगली साखर, अशी हलवतच मेल्ट झाली पाहिजे साखर आपली पाण्यामध्ये, अशी सतत हलवत हलवत खाली लागायला नाही पाहिजे ती. आता गॅस मी मोठाच केलेला आहे आपली साखर विरघळण्यासाठी. पूर्ण साखर आपण विरघळून घेऊया. आता आपली साखर चांगली मेल्ट झाली आहे. आता गॅस परत आपल्याला लो टू मीडियम करायचा आहे आणि 3 ते 4 मिनिटं आपल्याला लो फ्लेमवरच उकळून घ्यायचा आहे. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. आता आपला पाक तयार झाला का बघूया आपण. चमच्यानी असा एक थेंब काढून घेऊया इथे डिशमध्ये आणि बोटानी बघायचं चेक करून चिटकतोय का आपल्या दोन्ही बोटांना गार करून.
चिटकत नाहीये म्हणजे अजून 1-2 मिनिटं आपल्याला हा पाक करायला लागणार आहे. अजून एक दुसरी ट्रिक पण दाखवते तुम्हाला. असा चमच्यामध्ये पाक घेऊन असा सोडायचा आणि थेंब बघायचा, अगदी त्याला तार तयार होती का. अशी तार थेंब पडताना अशी तार दिसती बघा. हे बघा, किंचित तार झालेली आहे. अगदी एखादा मिनिटच आता आपला पाक राहिलेला आहे. आपल्याला एक तारीच पाक करायचा आहे. आता इथे बुडबुडे आलेत, अशा बुडबुड्यावरती आले की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. आता टाइम पण झालेला आहे आपला आणि खूप पण पाक करायचा नाही, नाही तर आपले मोदक कडक होतील. आता गॅस बंद करून घेऊया आपण. आणि या गरम मिश्रणामध्ये, गरम पाकामध्येच आपल्याला रवा आणि डेसिकेटेड कोकोनट आपण जे परतून घेतलं होतं ते घालून घ्यायचे आपल्याला. गॅस बंद करूनच करायचंय हे, पण गरम पाकातच घालून घ्यायचे आपल्याला सर्व. आता हे छान हलवून घेऊया आपण. आता ह्यातच आपल्याला वेलची पावडरही घालायची आहे. आपण घालून घेऊया वेलची पावडर. अर्धा चमचा वेलची पावडर घातली मी. तुम्हाला ड्रायफ्रुट्स ह्या घालायचे तर तुम्ही ड्रायफ्रुट्स पण घालू शकता. मी हे केशर मिश्रित दूध करून ठेवलं होतं ते घालून घेऊया मोदकाच्या कलरसाठी. आता हे मिश्रण आता आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. पाकामध्ये वेलची पावडरही घातलेली आहे. आपण थोडे ड्रायफ्रुट्स ज्यांना घालायचे ते घालू शकतात. मी गार्निशिंगला करणार आहे. आणि मी इथे माझ्याकडे टुटी फ्रुटी आहे ती थोडीशी घालणार आहे. चांगलं मिक्स करूया आणि आता आपण हे प्लेटमध्ये गार करून घेऊया, काढून घेऊया आपण. आता आपण साच्याला तूप लावून घेतलेलं आहे. पहिल्यांदाच लावायचं, सारखं लावायचं नाहीये. आणि असे पिस्त्याचे काप असे आतून ठेवायचे, म्हणजे ते असे दिसताना छान दिसतात. आणि असं असं करून साच्यामध्ये मोदक भरून घ्यायचा आणि चांगला प्रेस करत करत भरायचा, म्हणजे आपल्याला सगळ्या पाकळ्या व्यवस्थित आल्या पाहिजे. अगदी फिनिशिंग आपल्या मोदकाची अगदी सुंदर कळीदार मोदक दिसला पाहिजे. असं प्रेस करत करतच भरायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही, इतके सोपी पद्धत आहे, पटकन होणारे आपले मोदक. काढून बघूया आपण आता कसे झाला आपला मोदक साच्यातून. बघू शकता तुम्ही, हे बघा किती सुंदर झाला आपला मोदक. हे बघा, असं सारण घालून घ्यायचं चांगलं प्रेस करून करून. आता आपण पिस्ता लावलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स तुमच्याकडे असेल तर लावा. मी ड्रायफ्रुट्स नाही घेतलेले, पिस्ताच घेतलेला आहे आणि टुटी फ्रुटी घेतलेली आहे, ऑरेंज कलरची माझ्याकडे होते. हे असं चांगलं प्रेस करून घ्यायचं. मोदक पण चांगला आपला कळीदार तयार होतो. असा करून घ्यायचा कळीदार मोदक. असे आपण सर्व करून घेऊया. आपले खमंग टेस्टी मोदक तयार झालेले आहे. आपण रवा चांगला तुपामध्ये खमंग भाजला, खोबरं खमंग भाजलं, पाक व्यवस्थित केला तर आपले हे मोदक असे छान खमंग टेस्टी होतात. गणपती बाप्पाला पण खूप आवडतील आपले मोदक. मी असे मोठे मोठे मोदक केले तर त्यामुळं माझे 10 मोदक झालेले आहेत. तुम्हाला जर छोटे करायचे तर 11 होऊ शकतात ह्या मेजरमेंटनुसार. एक वाटीच्या मेजरमेंटनुसार एक वाटी रवा, अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट, अर्धी वाटी साखर, ह्यामध्ये आपले हे 10 मोदक मोठे मोठे झालेले आहेत. तुम्हाला 11 मोदक करायचे तर तुम्ही प्रमाण वाढवू शकता. आणि आपलं जर हे प्रमाण करताना घट्ट झालं शेवटी तर ह्यामध्ये 2 चमचे दूध किंवा तूप घालून सुद्धा मऊ होतात. पण हे प्रमाण अगदी आपलं परफेक्ट आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. इतके सुंदर आणि छान मोदक झालेले आहेत आपले खमंग. तुम्हाला आवडली का माझी रेसिपी मोदकाची? आपल्या गणपती बाप्पासाठी, गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या प्रतिक्रिया. तुम्हाला आवडले का माझे मोदक? रव्याचे मोदक, साधे सोपी पद्धत, अगदी झटकन होणारे, काहीच वेळ लागत नाही, अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे मी. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण आवडतील. Thank you.